अहिल्यानगर शहरामध्ये अतिवृष्टीमुळे सीना नदीला पूर आलेला आहे. पुराचं पाणी सध्या वारुळच्या Maruti Datrange Mala या परिसरामध्ये शिरलेलं आहे. पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी महापालिकेचं बचाव पथक या ठिकाणी दाखल झालंय. बचाव पथकाचे प्रमुख शंकर मिसाळ यांच्याशी बातचीत केली आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
एकंदरीतच या पावसाळ्यामध्ये सीना नदीला चौथ्यांदा पूर आलेला आहे आणि आता सध्या पुराचं पाणी वाढत असून पुराचं पाणी हे नेप्ती नाका चौकात आलेलं आहे. आता अग्निशमन दल असेल, त्यांचे कर्मचारी असतील, यांनी आता जे पुरामध्ये अडकलेले नागरिक आहेत त्यांना वाचवण्यासाठी इथं आलेले आहेत. आपल्याबरोबर अग्निशमन विभागाचे प्रमुख आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगतात सर, किती कर्मचारी आलेले आहेत आणि कोण कुठं अडकलेले?
आपण पाहतोय की नेप्ती नाका जो परिसर आहे, या नेप्ती नाका परिसरामध्ये सीना नदीचं जे काही पात्र आहे त्या पात्रातून पाणी येऊन नेप्ती नाक्यापर्यंत पोहोचलेलं आहे. सीना नदी सॉरी बाळाजीबुवा विहिरीजवळ जी संपवेल आहे त्या संपवेलमध्ये महानगरपालिकेचे एक कर्मचारी त्या ठिकाणी संपवेलच्या जवळ तिथं फसलेला आहे. त्याचबरोबर ठाणगेमाळा म्हणून जो परिसर आहे या ठिकाणी ठाणगेमाळ्यात देखील घरांमध्ये लोकांच्या पाणी शिरलंय, तर एक व्यक्ती त्या घरात अडकलेला आहे, त्याला रेस्क्यू करण्याकरता आम्ही आता जात आहोत.
महापालिकेची कशी तयारी आहे आता?
महापालिकेकडनं लाईफ जॅकेट, लाईफ बॉय, त्याचबरोबर अत्यावश्यक वेळेप्रसंगी एक बोट, रबर बोट जी देखील आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत, त्याची आवश्यकता भासल्यास त्याचा देखील आम्ही या ठिकाणी वापर करणार आहोत.
आता सध्या किती कर्मचारी आलेले आहेत आपल्याला?
सध्या या ठिकाणी आमची एक टीम, जवळजवळ आठ लोकांची टीम या ठिकाणी आलेली आहे. आयुक्त साहेब देखील फील्डवरती आहेत, ते देखील या ठिकाणी काम करतायत.
नक्कीच एकंदरीतच आठ कर्मचाऱ्यांची टीम सध्या पुरातील नागरिकांना वाचवण्यासाठी इथं आलेलं अग्निशमन विभागाचे प्रमुख शंकर मिसाळ यांनी सांगितलेलं आहे. Prasad Shinde, N D T V Marathi, Ahilyanagar.